श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण निघालेलो आहोत. आज आपल्याला जो आपला माझा पुतण्या आहे, म्हणजे मावस पुतण्या, त्याचा आर्मीमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल तिथं कार्यक्रम आहे आणि आपण त्या कार्यक्रमाला जाणार आहोत. तर आता समोर जो तुम्हाला हा डोंगर दिसत आहे, त्या डोंगराचा जो वरती आकार आहे एकदम आपल्या अंगठ्यासारखा आहे आणि त्यामागे काहीतरी कारण असेल, पण मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तर आता आपण कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत आणि आता इथं जो सत्कार समारंभ आहे तो चालू होता आणि DJ वगैरे खूप छान असं त्यांनी तिथं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. तर हे आहे माझ्या मावस दिरांचं भायांचं घर आणि खूप छान असं मळ्यातच घर आहे, खूप छान वातावरण आहे तिथं आणि DJ वगैरे, पाण्याचे जार, सर्व अशी एकदम मस्त सुविधा तिथं केलेली होती आणि कार्यक्रमाला भरपूर लोक आलेले होते. तर आता कार्यक्रमाला सुरुवात होणार होती. तर आपण बघूया तुम्ही, फटाक्यांचा आतिषबाजी चालली होती आणि आर्मीमध्ये सिलेक्शन झाले म्हणजे सर्व परिवार आनंदी आनंद होता. आणि आम्ही कार्यक्रम चालू झालो तेव्हाच गेलो होतो. तर इथे एक जे प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते त्यांना यायला वेळ होता, तोपर्यंत कार्यक्रम थोडासा लेटच होणार होता. आणि प्रमुख पाहुणे आल्यानंतर फटाक्यांचा पुन्हा वर्षाव चालू झालेला होता. आणि इथं बघू शकता आता जो आर्मी मॅन होता, म्हणजे जो मुलगा होता, त्याचा सत्कार करायला तिथं गर्दीच खूप होती. तर काही लोकांनी त्यांचे वडील होते, म्हणजे मुलाचे वडील, त्यांचा सत्कार चालू केला. आणि आता इथं आमचे आहो आणि त्यांचे मावस भाऊ, मामाचा मुलगा वगैरे सर्वांच्या गप्पा रंगल्या होत्या. तर बघू शकता इथं बॅनर आहे, वैभव वैभव नाव आहे त्याचं. आणि कार्यक्रम सत्कार समारंभ झालेला होता आणि आता जेवणाकडे जायचं होतं. तर मी जास्त शूट घेतलेलं नाही आणि भरपूर अशी गर्दी होती. इथं बघू शकता तुम्ही किती गर्दी होती ते. आणि इथं सत्कार समारंभ चाललेला होता, फोटोशूट चाललेलं होतं आणि एक छोटीशी मुलगी होती, तिचा डान्सही इथे झाला.
मला सत्कार करायचा आहे शिवाजीचा. शिवाजी
सर्वांच्या गप्पा, सर्व पाहुणे कसं कार्यक्रम असला तरच एका ठिकाणी भेटतात आणि गप्पा वगैरे झालेल्या मुलीचा एक शेवटी डान्स ठेवण्यात आला होता. खूप छान असा डान्स केला होता तिने. खूप छोटी मुलगी होती, पण डान्स म्हटलं तर तुम्ही एकही स्टेप ती चुकत नव्हती. आणि कार्यक्रम झाल्यानंतर इथं जे बघू शकता तुम्ही जेवण होते, टेबल खुर्चीवरती जेवण होते. तर जेवण झाल्यानंतर मग आम्ही कार्यक्रम संपला होता आणि त्यानंतर झालं होतं डीजेच्या तालावर नाचण्याचा कार्यक्रम. तर बघू शकता इथं सर्व जल्लोषात नाचत आहे आणि खानदेशी पद्धतीने तर तो जो डान्स आहे कावडी डान्स, तो मी तुम्हाला दाखवणार होते, पण तुम्ही काय शूट केलेलं नाही आहे. तर आता इथं अशा प्रकारे सर्व जे घरातले मेंबर आहेत, कारण तो उद्या जाणार होता, म्हणजे दुसऱ्या दिवशी जाणार होता, पण त्याला सकाळच्या ट्रेनने जायचं होतं, त्यामुळे कार्यक्रम आदल्याच दिवशी करून घेतला होता. तर ते सर्व त्याच्या आत्या मावशा सर्व जे आहेत ते सर्व नाचत होते.
कार्यक्रम खूप छान असा पार पडला आणि घरातील एक आर्मी मॅन म्हणजे आर्मी होणारा म्हणजे देशसेवेसाठी जो मुलगा जातो तो खूपच अभिमानास्पद गोष्ट असते.
तर कार्यक्रम आटपलेला आहे आणि आपण आता निघालेलो आहोत घरी.